छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काय नाव आहे तुझं? सांग चल पटापट.
माझं विक्रम अग्रे.
हा.
आर्यन.
अरे मग एवढा फास्ट का बोलते तू? हळू बोल ना.
आर्यन आहे माझं.
तुम्ही वाव, किती थंडगार आहे आणि मंदिर बघू शकता. हे आपल्या गणपती बाप्पाचे मंदिर. हरिश्चंद्रगड म्हणजेच दुर्ग भटक्यांची पंढरी. ठाणे, नाशिक, नगर, पुणे या प्रमुख चार जिल्ह्यांना जोडणारा अजस्र डोंगर रांग म्हणजेच हरिश्चंद्रगड. तर चला आपण हरिश्चंद्रगडाला एक्सप्लोअर करूयात आता. हरिश्चंद्रगड कसारा घाटापासून 100 किलोमीटर असल्याकारणाने आम्ही पहाटे 5 वाजताच निघालो होतो. गुड मॉर्निंग मित्रांनो, आणि आज आम्ही एक चाललो होतो एका नवीन ॲडव्हेंचर ट्रिपला. माझ्यासोबत आहे मनोज, अपना पोलीस बंदा सुयोग आणि
नको काय बोलू.
<laughs> पोलीस लोक ॲडव्हेंचर नाही करते क्या? तर आज आम्ही चाललो आहोत हरिश्चंद्र गडावर. तर आम्ही नेहमीप्रमाणे मागच्या वेळेस आपण आलो होतो कळसुबाई पीकला, तेव्हा आपण इथे मावळी गुळाचा चहा, इथे गुळाचा चहा पिलो होतो. इगतपुरीच्या थोडाच पुढे आल्यानंतर घोटी शिर्डी रोडला, जुना शिर्डी रोड. आणि मग इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. तर आता आम्ही गुळाचा चहा पितोय. सर सुयोग, कशी आहे गुळाच्या चहाची टेस्ट?
एक नंबर.
तुला टेस्ट जाणवते का रे? काय पितो निसता?
ओनली चहा.
<laughs> सुयोग, आपली किती नंबरची ॲडव्हेंचर ट्रिप आहे आता? आता आम्ही बहुतेक करून 4 नंबरची ॲडव्हेंचर ट्रिप आहे. आम्ही कळसुबाई पीकला गेलो होतो, माऊलीला गेलो होतो.
वॉटरफॉल गेले होते.
आणि खूप सारे वॉटरफॉल केले होते आम्ही भंडारदरामध्ये. एका दिवसामध्ये 4 वॉटरफॉल, नेकलेस खूप असे केले होते, वसुंधरा वगैरे. तर चला आपण आता पुढच्या जर्नीला जाऊया. मनोज, काय झालंय तू ब्रो?
आता आम्ही चाललोय हरिश्चंद्रगडला.
आता आपण पोचलो आहोत बारी या गावाजवळून. याच गावाजवळून कळसुबाई पीकला किंवा ट्रेकिंगसाठी सुरुवात होते. आणि आज संडे असल्याने तुम्ही बघू शकता किती रश आहे. आणि आपल्याला इथूनच पुढे जायचं आहे राजूर. राजूरपासून राईट मारून मग आपण हरिश्चंद्र गडाजवळ पोहोचणार. तर चला बघूयात आपण.
हाय मित्रांनो, बाईक सावकाश चालवा, खूप वळणावळणाचे रस्ते आहेत आणि वळणांचा रस्ता पार करून शेवटी आम्ही पोहोचलो हरिश्चंद्र अभयारण्याच्या एंट्री गेटवर. इथे पर पर्सन 20 रुपये आणि पर बाईक 20 रुपये असे पे करून आम्ही पुढे आमच्या जर्नीसाठी निघालो. फायनली गडाच्या पायथ्याशी मीन्स पाचनई गावात आम्ही पोहोचलो आहोत आणि हा रश बघा किती आहे. खूप साऱ्या बसेस, कार लागले आहेत. आज संडे असल्या कारणाने खूपच जास्त गर्दी आहे. आणि मग तिथेच एका ओढ्यामध्ये थोडंफार फ्रेश होऊन आम्ही ब्रेकफास्टसाठी निघालो, काहीतरी खायचं आहे मीन्स त्यासाठी एका हॉटेलमध्ये आलो. पण येथे हॉटेल बिलकुल चांगले नाही आहेत. तुम्हाला जर काही आणायचं असेल तर तुम्ही पार्सल वगैरे घेऊन या, कारण की इथे काही चविष्ट नाही आणि कसेही देतात खायला. आता आम्ही पोहोचलो आहोत हरिश्चंद्र गडाच्या पायथ्याशी आणि तुम्ही बघू शकता किती रश आहे इथे. तिथे एंट्री गेट आहे, त्या एंट्री गेटने आपल्याला जायचं आहे. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता असे धाबे किंवा नॉर्मल स्नॅक्ससाठी आपल्याला हॉटेल्स वगैरे आहेत. आणि बाजूलाच असं ओढा वाहतो, इथेच मी आता फ्रेश होऊन तोंड वगैरे धुतलं आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत, कुठे जाणार असतो आपण आता?
हरिश्चंद्रगड.
आम्ही आता हरिश्चंद्र गडावर जाणार आहेत. तर चला जाऊयात, बघूयात हरिश्चंद्रगड कसा आहे. Let's go. हे बघा, हा आहे हरिश्चंद्र गडाचा, इथून स्टार्ट होते पायथा. इथून हरिश्चंद्र गडाकडे जाऊ शकतो आपण. पोरं खूप सारे ट्रॅकर्स फोटोशूट करत आहे इथे. तर चला आपण जाऊया दादा हरिश्चंद्र गडावर, इथून स्टार्ट करूयात. तर चला आपण आता आपली ट्रॅक स्टार्ट करूयात. फोटोशूट झालेला आहे आमचा. तर आमच्या मागे सुद्धा खूप ट्रॅकर्स आहेत, ते सुद्धा ट्रॅकिंग करण्यासाठी आलेले आहेत. आणि तर चला आपण आता बघूयात. हे बघा, अशा पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत नॉर्मली. तर चला बघूयात आपण पुढे सुद्धा कसं आहे रस्ता चालण्यासाठी. हा बघा ना, स्टँडसाठी गेला होते टेंट वगैरे घेऊन.
बोलून वैताग लागा सांगा मला.
हा मग आहे ना सुयोग. हरिश्चंद्रगड हा ट्रॅक सुमारे 2 किंवा 2.25 तासाचा आहे. तर बघूयात आपण किती वेळानंतर हा ट्रॅक कंप्लीट करतोय.
युवक, साधारणतः किती वेळ लागेल?
आपण 2 तासाच्या आधीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
ओके, आम्हाला ट्रॅक स्टार्ट करून अवघे 10 मिनटं झालेले आहेत. आणि सुयोग, कसं वाटतंय तुला?
खूपच सुंदर अशी फिलिंग येत आहे.
दम वगैरे लागतंय?
10 मिनिटाच्या कालावधीमध्ये आम्ही भरपूर ट्रेकर्सला मागे टाकत पुढे पुढे जात चालू आहे.
सर्वांना पीछे पीछे.
एकंदरीत सांगायची गोष्ट आहे तर ॲव्हरेज लोकांपेक्षा चांगलाच फिटनेस आहे आमचा.
ओके. अरे पण माझ्या पोटाचं काय, मला दम लागतोय. हां कोमल, तुझ्या हातला नाश्ता खाऊन खाऊन हे बघ हसतात ते मला इथे.
भगवान उठा दे, उठा दे मुझको नहीं.
15-20 मिनिटाच्या ट्रॅकनंतर आम्हाला अशा पायऱ्या लागले. ते दोन सीड्या चढून झाल्यानंतर थोडा नॉर्मली पठार भाग असा आलेला आहे आणि हा तुम्ही व्ह्यू बघू शकता आणि कडा बघू शकता.
व्हिडिओ काढलेले आहे, बॅग घेऊन चालत होतो आपण पावसात तेव्हा पण लागले कोणाची तिचे पुरे लागले माझे.
हा भाग आपण कळसुबाई पीक ट्रॅक करताना सुद्धा पाहिला होता, तुम्ही माझ्या मागच्या व्लॉगमध्ये बघू शकता. कोमल, मी, आम्ही गेलेलो तेव्हा. खरं हमारे सुयोग भाई, सुयोग भावाचा फोटोशूट चालू आहे. सुयोग, एकदम जबरदस्त आला पाहिजे फोटो, सब फिदा होना चाहिए तेरे पे. कसा व्ह्यू हा. हा गॉगल लाव तू लगेच.
विषय का आपल्याकडे मोकळा टाइम आहे.
हा, ट्रॅक करता करता जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर इथे लिंबू सरबतची खूप अशी छान व्यवस्था केलेली आहे आणि तुम्ही व्ह्यूचा आनंद घेऊन लिंबू सरबत पिऊ शकता. बघ, यावा पिला का तू?
हा मग एक नंबर.
सुयोग, मनोज आणि तसेच आपला भाऊ सह्याद्रीमध्ये मनीष एसीचा आनंद घेत असताना.
मनीष.
खूप जास्त थंड वातावरण आहे इथे. तर मी आता आलो आहे हरिश्चंद्र गडावर आणि आपला एक मित्र इथे भेटलेले आहे. काय मित्रा, नाव तुझं?
माझं नाव भावेश.
भावेश, कुठून आलाय तू?
मी मुंबईवरून आलोय, पण मी राहणार चिपळूणचा.
बाकी किती जण आहे तुम्ही?
आम्ही एकूण 8 जण आहेत.
8 जण. सर्व कशा गाडीने आले का कसे आले तुम्ही?
हे आपले मित्रच आहेत तिकडे फोटो काढतायत. आम्ही गाडीतून आलोय.
ओके, इकडे नाशिकवरून?
नाशिकवरून आमची स्वतःची गाडी घेऊन आलोय आम्ही, कसारा.
कसारावरून? ओके, आम्ही पण कसारा. किती वाजता निघाले होते मग?
राजूरच गाव आहे माझं.
किती वाजता निघाले होते तुम्ही?
आम्ही सकाळी 9 वाजता कालून पायथ्याला गेलो.
राजूर आहे ना, राजूर तिकडून आलो.
हां हां, ओके. जॉब करता जाताना काकांकडून पिठलं भाकर नक्की खाऊन जा.
जायचं ना, खाऊन जायचं.
भजी आहे. ठीक आहे काका, येताना येतो. आता फुल पॅक झालेला आहे आमचा.
हे आपला ग्रुप आहे बघ, हा सर्व आपला ग्रुप आहे. अर्धे दोघं पुढे गेले.
ठीक आहे, चालेल.
या गडावर आल्यापासून शिवाजी महाराजांचं दर्शन होऊ दे एवढंच एवढंच.
छत्रपती शिवाजी महाराज की. आता आम्ही हा ट्रॅक कंप्लीट केला आहे आणि हा व्ह्यू बघू शकता तुम्ही, माझ्या वरच असा कडा आणि खाली आम्ही असे एकदम कड्यावर असे उभे राहिलो आणि फुल असा एकदम नॅचरली AC आपली आणि त्या ACचा आम्ही आनंद घेत असताना चल ना. नॅचरल कूलरचं पाणी आणि मनोज आमचा नॅचरल कूलरचं पाणी आपल्या बॉटलमध्ये भरत आहे थंडगार असा. तर तुम्हाला मी थंडगार नॅचरल कूलरचं पाणी पिल्यानंतर माझा एक्सपिरियन्स सांगेन की कसं पाणी होतं. हे बघा नॅचरल कूलरचं पाणी.
vlog बनवतो काय? vlog बनवला.
खूप थंड आहे आणि जबरदस्त. अरे नॅचरल पाण्याला टेस्ट कशी येणार? हा मग फक्त हरिश्चंद्रगड हा 3000 फूट उंचीवर आहे. तर आम्ही अवघ्या अर्ध्या तासात हा पाटच्या वर पोचलो आहोत. तर हा खूप असं जास्त हार्ड नाही आहे, आपण नॉर्मली करू शकतो. एखादा तुमची फिटनेस चांगली असेल. हे बघा, या बाजूने मी आलो, मीन्स नाशिक कसारा या साईडने पाचनाई गावातून ते या बाजूने येऊन असे इकडे हरिश्चंद्रगडावर येतात. आणि तुम्ही ती समोरची बाजू बघू शकता, माळशेज घाटच्या रूटने जे येतात त्यांच्यासाठी तो रूट आहे, पण तो रूट थोडा हार्ड आणि रिक्सी आहे, त्यामुळे त्या बाजूने खूप कमी टुरिस्ट असे येतात. आणि या बाजूने बघू शकता तुम्ही पाचनाई मार्गाने खूप सारे ट्रॅकर्स इकडे येत राहतात. आणि तुम्ही गडावर गर्दी बघू शकता किती आहे, हे बघा. आणि हा आहे तो तुम्ही रील्समध्ये बघत असणार सुप्रसिद्ध असा मंदिर आणि किती प्राचीन असा मंदिर आहे हे बघू शकता तुम्ही. आणि तिथे गर्दी पण बघा तुम्ही किती आहे. वर धुकं बघ कसं.
खूप कोकणकड्याला आपण गेल्यावर असंच आपल्याला नजारा बघायला भेटला पाहिजे. तर आपण आपल्या सबस्क्राईब मंडळींना दाखवूयात. अरे बापरे, जत्रा ही बघा, जत्रा कशी भरली आहे. संडे स्पेशल हरिश्चंद्रगडावर खूप अशी गर्दी. सुयोग बोलतोय अजून कोकणकड्याचं धुकं हे बघा तुम्ही, येते खूप आणि तो आपल्याला बघायला भेटेल. भावाची इच्छा पूर्ण होऊ देत. सुयोग, आज व्ह्यू बघण्यासाठी तू आलाय का? चला तर बघूयात. हे बघा कोकणकड्यासाठी जाण्यासाठी गर्दी.
दाखव दाखव. विकेंडला यायचं टाळा शक्यतो.
हा ना, विकेंडला यायचं टाळा. पुढे चालल्यानंतर कोकणकडा असे साईनबोर्ड दिले, तर तुम्ही आरामात साईनबोर्ड बघून जाऊ शकता. फायनली आपण कोकणकडे पोहोचलो आहोत. तर तुम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज कसा फडकत आहे बघा आणि फॉगसुद्धा बघा, धुक्याची अशी चादर पसरलेली आहे आणि पुढे काहीही दिसत नाही आहे. आणि खूप सारे पर्यटक असे फोटोशूट करताना आमचे मनोज, सुयोगसुद्धा. हे बघा आपल्या दिव्या कल्याणची मंडळी आलेले. आणि चिपळूण नाही नाही, मुंबई दिवा हा.
चल खाली चल.
सगळे चिपळूणचे नाही.
आम्ही सुद्धा कोकणकड्याचा व्ह्यू बघण्यासाठी इथे थांबलो आहोत. जसा धुका कमी होईल तसा आम्ही कोकणकड्याचा व्ह्यू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही सुद्धा त्या व्ह्यूचा एन्जॉय घेऊ. तर आता आम्ही आणलेले स्नॅक्स खाते, आमचा खुराक खाते. Then आम्ही बघूयात आमचा व्ह्यू दिसतोय का आणि मी तुम्हालाही व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करेन. कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही पाचनई गाव.
पाचनई गाव म्हणजे गडाखाली येतोच.
हा, बेस विलेज पाचनई.
आणि इथे टेंट लावता का तुम्ही? हॉटेल पण आहे तुमचं?
हो, आमचं हॉटेल आहे इथं कोकण कड्यावरती. लोकांना टेंट वगैरे जेवणाची व्यवस्था करतो.
ओके, आणि कसं पर पर्सन घेता?
तर पर पर्सन आपल्याकडे राहतं 400 रुपये. त्याच्यामध्ये इन्क्लूड राहतं रात्रीचं जेवण, राहण्यासाठी टेंट आणि सकाळचा ब्रेकफास्ट वगैरे.
काय नाव तुमचं?
माझं आत्माराम भारमल.
काय हॉटेलचं नाव वगैरे काय?
हॉटेल ट्रेकर्स पॉईंट कोकणकडा.
ओके. हे बघा मित्रांनो, कोकणकड्याच्या जवळच आल्यानंतर हॉटेल ट्रेक्स पॉईंट असा आत्माराम यांचं नाव आहे. इथे येऊन तुम्ही पर पर्सन 400 रुपये देऊन तुम्हाला टेंट आणि जेवणाची व नाश्त्याची सोय उत्तम प्रकारे केली जाईल. तर मी यांचा नंबर तुम्हाला टाकतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तुम्ही यांना फोन करून येऊ शकता किंवा तसे येऊ शकता. शुक्रवार, सॅटर्डे, संडे हे इथे असतात.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय! महादेव! हा बघा, हा आहे कोकणकडा आणि कोकणकडाचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता पूर्ण फॉग क्लिअर झालेले आणि हा व्ह्यू बघा, जबरदस्त, अप्रतिम अप्रतिम सौंदर्य निसर्गाचं. मंदिराच्या समोरच्याच भागाला तिकडे कोकणकडा तिकडे जातो आणि त्याच्याच थोड्याच बाजूला अशा हरिश्चंद्रगडाच्या केव्ज आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे केव्ज आहेत. हे बघा कशी अशी कपार काढून आतमध्ये, आता सध्या त्यामध्ये पाणी आहे आणि उतरायला पायऱ्या वगैरे आहेत. Then पुढे आल्यानंतर अशी केव्स, इथे तुम्ही स्टेसुद्धा करू शकता. बघा, then आतमध्ये ब्लॅक इको थंडर साऊंडचा आवाज येत आहे, एकदम कूल. इथे तुम्ही स्टेसाठी राहू शकता. मीन्स तुम्ही टेंट वगैरे कधी घेऊन नाही आले तर तुम्ही इथे टेंट लावू शकता किंवा तसंही झोपू शकता. इथे एकदम थंडगार वातावरण आणि कुक वगैरे करू शकता. पुन्हा आम्ही केव्स बघितल्यानंतर आम्ही रिटर्न तिथेच आलो मंदिराजवळ. हे आहे एक पाण्याचं टाकं आणि इथे अशी खूप साऱ्या मूर्त्या होत्या अगोदर, पण आता मूर्त्या त्या काढून ठेवलेल्या आहेत. प्रत्येक एका भागामध्ये वेगवेगळ्या मूर्ती होत्या आणि समोरच तुम्ही बघू शकता निळा शुभ्र पाणी, त्यामध्ये खूप सारे मासे आहेत आणि हे खूप जुनं आणि खूप अप्रतिम असं सौंदर्य देणारं टाकं आहे. आता आम्ही मंदिरात जाणार दर्शन करण्यासाठी. आम्ही अगोदर आलो तेव्हा खूप सारा रश होता. तर बघू शकता तुम्ही मंदिर किती जबरदस्त आणि असा दगडांमध्ये कोरलेला आहे. काय म्हणायचं, किती प्राचीन असं मंदिर आहे. शिव इकडनं अगोदर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पिलर वगैरे बघ किती प्राचीन असे स्तंभ आहेत. हे डिझाईन कोरीव थोडंफार डागडुजी करायचं आहे. इकडे बघा डॅमेज झाले थोडंफार. Then मंदिराच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता असे गुफाच वगैरे, तिथे हवन वगैरे करण्यासाठी. Then असे हे बघा इथे कुकिंगचं वगैरे सामान आहे. आणि आतमध्ये ते तुम्ही म्हणजे तुम्हाला मगाशी टाकं दाखवलं की जिथे मूर्त्या असतात त्या मूर्त्या हे बघा इथे अशा काढून ठेवलेल्या आहेत.
तू ब्लॉगर आहे?
यस. काय बोलतो, कुठला आहे तू? फॉलो करशील की नाही मला?
हा, नाव काय तुझं?
rahul_b_thakare.
काय?
rahul_b_thakare.
ना काढ ना मग व्हिडिओ. मी तुला
काय नाव आहे तुझं सांग चल पटापट.
आर्यन विक्रम अग्रे.
हा अरे मग एवढा फास्ट का बोलतोय तू?
आर्यन.
आलू बोल ना.
आर्यन आहे माझं. हा, तू ब्लॉगर आहे.
हा कुठला आहे तू?
या चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> हे बघा असे खूप सारे छोटे छोटे मंदिर आहेत. इथे विठ्ठल रुक्माईचं आपले मंदिर आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय श्रीराम विठ्ठल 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 विठ्ठल. आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत दोन, चिंटू पिंटू. काय बोलतोय?
कोणतं सांग ना.
काय
कोणतं कोणतं तुला युट्यूबवर भेटेल?
हा बरोबर. हे बघू शकता ती सिद्धी महाविष्णूचे मंदिर. पाय स्वच्छ क्लीन करून तुम्ही, वाव किती थंडगार आहे ना हे मंदिर बघू शकता. श्री विष्णू महाराजांचे मंदिर आहे ते. डायरेक्ट सनलाईट पण आहे. महादेव महादेव महादेव. आणि हे आपल्या गणपती बाप्पाचे मंदिर. मंदिराच्या इथे आल्यानंतरच आम्हाला एक पॅटर्न भेटलेले आहे आमच्या वर्गाजवळीचे.
आणि आमचा हा वाया गेलेला लंगोटी यार भेटलेला आहे आणि हा माझा प्रिय भाऊ.
शिव. तर आपण चाललो आहोत इन्स्टा रीलवर फेमस असलेल्या केदारेश्वर केव्स टेम्पलमध्ये. तर बघू शकता तुम्ही किती फोटोशूट चालू आहे इथे आणि 3 पिलर तुटलेले आहेत आणि एका पिलरवर पूर्ण असं सर्व उभं आहे.
हे बघा, आपण इथे आलो आहोत. हे रील स्टारवर फेमस असं असलेले तीन स्तंभ. या तीन स्तंभांना युग असं म्हटलं जातं. हे बघू शकता तुम्ही, आपले मित्रमंडळी कसे फोटो काढण्यासाठी व्यस्त आहेत. खूप लाईन लागली इथे फोटोसाठी. तर चला, आता माझा ही नंबर यांच्या नंतरच आहे. चला. गडावर ठिकठिकाणी अशा कचरापेंडी दिलेल्या आहेत शासनाने आणि असे कचरापेंडी, कचरा तुम्ही गडावर आलो कचराकुंडीचा टाका, जेणेकरून गडाची स्वच्छता राहिली जाईल. ओके, तर आता आम्ही गड उतरायला स्टार्ट करतोय. तर तो सादगी चेहरे पे ताजगी ये बात नहीं. तुम्ही माझ्या मागच्या साईडला बघू शकता हरिश्चंद्रगड आणि हरिश्चंद्रगड हा आम्ही पूर्णपणे एक्सप्लोअर केला आहे. मला जे काही दाखवता आलं, एक्सप्लोअर करता आलं, मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच ते बघितल्यानंतर. जर तुम्हाला ही ट्रेक करायची असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता, थोडी रिक्सी वगैरे नाही आहे. आणि तुम्ही फॅमिली इथे फॅमिलीसोबत आहेत, लहान पोरंसुद्धा किंवा लेडीज वगैरे पण येतात, तर तुम्ही नॉर्मली येऊ शकता आणि ही ट्रॅक करू शकता. एवढी काही अवघड नाही आहे. आम्ही 1 तास 40 मिनिटांनी हा ट्रॅक कंप्लीट केला. सॉरी, 1 तास 40 मिनिटांनी कंप्लीट नाही, तर आम्ही 1 तास 40 मिनिटांनी गडावर पोचलो आणि आता उतरत आहोत. आणि उतरायच्या वेळेस एवढं थंड हवा सुटली आहे, तर एकदम थकावट असं काही जाणवतच नाही आहे. खूप हेच समाधान घेण्यासाठी आपण सह्याद्रीमध्ये किंवा गडकिल्ल्यांवर जात असतो आणि आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा असाच नाव गाजत राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
होती जरा वागता येत नाही.
फिटनेस जरा खराब झाली आहे, पोटामुळे वागता जमन आहे, त्यामुळे लेस बांधायला मी एक एक नाही, सॉरी, मित्र आहे माझा, प्रेमापोटी एकूण एक राहिला आहे आता.
चला आता. जा आता.
हे बघा, फायनली आपण उतरून आता पायथ्याच्या कमानीशी आले. तर चला, आपण आता पार्किंगमध्ये जाऊन आपल्या. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. धन्यवाद.